आजच्या काळातील ताणतणाव, धावपळ, आरोग्याच्या तक्रारी यांमागे अनिश्चितता, नियोजनाचा अभाव आणि शक्तीचा फुकट होणारा अपव्यय ही कारणं आहेत. सुखाची फळे चाखण्यासाठी लावलेलं रोप कडू फळे देऊ लागले तर चूक शोधावी लागेल. यशाच्या लोभाने केलेले वेळ व्यवस्थापन अल्पकाळ आनंद देणारे ठरेल, तर स्वातंत्र्य आणि आनंदाच्या हेतूने केलेले वेळ व्यवस्थापन जगणे सार्थक करणारे ठरेल. डोळ्यांना जे दिसतं त्या पलीकडेसुद्धा जे समजतं ते परिपक्व, अधिक समंजस्य झालं पाहिजे. आयुष्यातला वरवरचा उथळ आनंद घेता घेता थोडं आजूबाजूलासुद्धा पाहता आलं पाहिजे. शेवटी प्रत्येक माणसाकडून काही ना काही शिकलं पाहिजे. हा एक शोध आहे, स्वतःचा आणि आयुष्याचा सुद्धा. कधीकधी हिरा सापडेल, पण तो जरा पुसून घ्यावा लागेल, कारण तो मखमली डबीत कोणी भेट दिलेला नसेल, तर कोळशाच्या खाणीत सापडलेला असेल. जसं आधीच फिरणाऱ्या चाकाला संलग्न दुसरं चाक ठेवलं की ते पण गरागरा फिरायला लागतं, तशा आधीपासून असणाऱ्या सवयींशी नव्या सवयी जोडल्या की त्या सहज लागतात. एक व्यसन असणाऱ्याला बाकीची व्यसनं सहज लागतात, तसं एक चांगली सवय असणाऱ्याला बाकीच्या चांगल्या सवयी लागत जातात. कारण हेच गरागरा फिरणारं एक चाक. आपला कोणताही निर्णय योग्य की अयोग्य हे काळच ठरवतो. आपल्याला आज हे भाकीत करता येत नाही. आपल्या हातात निव्वळ प्रयत्न आहेत, मग निर्णय घेण्यातच वेळ वाया का घालवावा? परिणाम नकारात्मक वाईट झाला तरी आपल्याला जबाबदारी मान्य असेल तर भीती संपेल आणि द्वंद्वसुद्धा. निर्णय घेऊन योग्य मार्गाने प्रयत्न केले नाहीत तर त्याला निर्णय चुकला असे न म्हणता मी चुकलो असं म्हणण्याचं धाडस पाहिजे, हे महत्त्वाचं.